सामाजिक कार्यकर्ते भास्करराव हंबर्डे विष्णुपुरीकर यांच्या वतीनं राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ जयंतीनिमित्त लहुजी साळवे निराधार अनाथ बालकाश्रम मुसलमानवाडी इथं अन्नदान, फळे, त्यासोबतच साहित्य, जिजाऊ दिनदर्शिका व शैक्षणिक साहित्याचं वाटप. आज दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं लहुजी साळवे निराधार अनाथ बालकाश्रम मुसलमानवाडी पाटी या ठिकाणी अन्नदान, हिवाळीच्या निमित्तानं लागणारं सर्व साहित्य, शैक्षणिक साहित्य, जिजाऊ दिनदर्शिका यावेळी विद्यार्थ्यांना वितरित करण्यात आली. छावा श्रमिक संघटना मराठवाडा अध्यक्ष तथा जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक भास्करराव हंबर्डे विष्णुपुरीकर यांच्या वतीनं राष्ट्रमाता जिजाऊ जयंती महोत्सव निमित्तानं बालकांना अन्नदान, फळ वाटप, हिवाळ्याची साहित्य यावेळी वाटप करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार तथा ओबीसी शिवसेना व्हीजेएनटी आघाडीचे जिल्हाप्रमुख अनिल धमने, त्यासोबतच उदयसिंहजी कछवे, संतोष शिंदे, उत्तमराव हंबर्डे, त्यासोबतच बालकाश्रम अधीक्षका शुभांगी सोनटक्के, शिवाजी सोनटक्के यांची यावेळी उपस्थिती होती. पत्रकार तथा व्हीजेएनटी ओबीसी आघाडीचे जिल्हाप्रमुख अनिल धमने यांनी यावेळी महापुरुषांच्या विचारांच्या कार्याचा यावेळी जागर केला. त्यासोबतच दोन दोन छत्रपती घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंचा आदर्श सर्वांनी घ्यावा असं यावेळी आपल्या मनोगतात अनिल धमने यांनी सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक छावा श्रमिक संघटना मराठवाडा अध्यक्ष तथा जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक भास्करराव हंबर्डे यांनी यावेळी केलं. या प्रसंगी लहुजी साळवे निराधार अनाथ बालकाश्रम वाडीपाटी येथील विद्यार्थी, कर्मचारी, त्यासोबतच पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.